नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं the Shubhangi lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी एक खास आणि एक नवीन सिरीज सुरू करणार आहे, सुगरण महिलांची खास रेसिपी. त्यांच्या हातच्या खास रेसिपीज आणि त्यांच्या अनुभवातून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत.
आज माझ्याकडे माझी मैत्रीण आलेली आहे, भक्ती माशाळकर. मी एकदा तिच्या घरी गेले होते तेव्हा तिने मला मेथ्यांबा खायला घातला होता. तेव्हा मला इतका आवडला होता की मी तिला बोलली होती, भक्ती मला हे तू शिकवायचं आहेस, मला फार आवडला होता. पण तो आज योग आलेला आहे, आज मी तिला बोलवलेला आहे आणि आज आपल्याला तिच्या हातचं मेथ्यांबा बनवायला शिकवणार आहे ती. मेथ्यांबा आपण बनवूया.
नमस्कार. हा मेथी आंबा उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कैऱ्या खूप येतात आणि मेथी आंब्याची चव ही आंबट, गोड आणि तिखट अशी वेगळ्या पद्धतीची असते. आणि ही रेसिपी माझ्या आईने मला शिकवलेली आहे. आमच्या घरात तर सगळ्यांना प्रचंड आवडतो हा आणि उन्हाळाभर सीझन पूर्ण संपेपर्यंत मी हा करतच असते. तर आता बघूया आपण मेथी आंबा कसा करतात. मेथी आंबा हा आपण पोळीबरोबर खाऊ शकतो, भाता वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी पण खाऊ शकतो आणि ब्रेडवर सुद्धा आपण लावून खाऊ शकतो. लहान मुलांना खूप आवडेल अशी चव आहे याची.
मुलांच्या डब्यामध्ये द्यायला सुद्धा काही हरकत नाही आहे ना?
हो हो, मस्त आहे. मुलांच्या डब्यात पण देऊ शकतो आपण.
चल मग करूया आपण.
चला.
भक्ती, मेथ्यांबा करण्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत सांगशील का?
मेथी आंबा करण्यासाठी दोन क कैऱ्या, एक बाऊल गूळ आणि फोडणीसाठी हे साहित्य सगळं: तेल, मोहरी, मेथ्या, एक एक दीड चमचा लाल तिखट, मीठ. पहिल्यांदा आपण कैरीचे सालं काढून बारीक फोडी करून घेऊया. मध्यम आकाराच्या फोडी करायच्या.
तू चिरतेस तोपर्यंत मी हे हे साली काढते, तुला मदत करते मी.
हो हो.
याला बारीक चिरायचं का?
तुम्हाला फोडी कशा पाहिजेत त्या पद्धतीने चिरायचा. मोठ्या पाहिजे असतील तर मोठ्या घ्यायच्या, छोट्या पाहिजे मी सद मी तरी छोट्या फोडी घेते. कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल घेऊया. तेल कडकडीत तापू द्यायचं. तेल कडकडीत तापू द्यायचं. मोहरी पूर्ण तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे मेथ्या घालायच्या.
थोडी हळद सुद्धा घालायची, म्हणजे कलर वेगळा येतो त्याला. हळद फोडणीत घातली तरी चालते. आता याच्यावरती तिखट घालायचे, आवडीनुसार तिखट घालायचे. एखाद्याला खूप तिखट पाहिजे असेल तर त्या जास्त तिखट घाला. मी एक ते दोन टेबलस्पून तिखट घालते. चवीनुसार मीठ.
भक्ती, मेथ्या जास्त लाल लाल दिसत नाही ना?
नाही नाही, मेथ्या पूर्ण तडतडून द्यायच्या, लाल होऊन द्यायच्या, म्हणजे त्या कडू नाही लागत.
अच्छा. हम्म.
आता याच्या एक वाफ येऊन द्यायची. एक वाफ झाली आहे. आता गूळ टाकूया. जसा अंदाजाने लागतोय तसा गूळ टाकूया आपण.
भक्ती, याच्यात पाणी वगैरे घालायचं का ग?
नाही, पाणी घालायचं नाही, नाहीतर टिकत नाही. आणि हा मेथांबा फ्रीजमध्येच ठेवायचा.
म्हणजे ह्या गुळाच्या पाण्यात आणि हो का?
बाहेर पाण्यात शिजतो आणि मेथी आंबा ठेवताना फ्रीजमध्येच ठेवायचा, बाहेर ठेवायचा नाही तो.
अच्छा.
हे बघा, आपण जेवढा गूळ घेतला होता त्यातला एवढा राहिलेला आहे. आता या गुळाला पाणी सुटेल आणि त्या कैरी शिजेल.
अच्छा.
वास बघ किती छान सुटलाय आता,
हो ग, मस्त वास येतो एकदम खमंग. <laughs>
खमंग वास येतोय.
आता काय करायचं हे?
परत वाफ हे करायचं. आता झाकण ठेवायचं मीडियम गॅसवर.
बारीक गॅस.
आता हे आता हे झाकण ठेवून एक पाच मिनिटं ठेवायचं.
किती वेळ लागेल ग भक्ती याला?
त्याला पूर्ण पाणी सुटेल, गुळाचं पाणी होईल आणि त्याच्यामध्ये या कैऱ्या शिजतील.
अच्छा, ओके.
मध्ये मध्ये हलवत राहायचं, म्हणजे ते खाली लागायला नको. आता हे बघा, गुळाचं पूर्ण पाणी झालेलं आहे.
तुला एक आयडिया सांगते शुभांगी. हे आता मेथी आंबा आपण हा गुळाचं पूर्ण पाणी झालेलं आहे. हे आता असं वरती शिजवायचं, जेवढं तुला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्या पद्धतीने तू शिजवत राहा, शिजव.
हम्म. हा हा म्हणजे पाणी मला केवढं हवंय, घट्ट कितपत हवंय.
जेवढं हा घट्ट हवंय की हे कराय.
हा, म्हणजे थोडंसं सुकलं तर मी बंद करू शकते.
हो हो हो.
आता हे झालेलं आहे.
आणि हे बघ, कैरी सुद्धा मऊ शिजलेली आहे. जी आपण पहिली वाफ घेतलेली आहे त्यांनी हे बघ कैरी शिजलेली आहे.
अच्छा. हम्म हम्म, हम्म. अरे वा, काय छान वास येतोय बघते.
हो, वास खूप मस्त येतोय.
<laughs> मस्त. हम्म.
आता एवढी कन्सिस्टन्सी बास आहे आपल्याला, तर आपण गॅस बंद करूया.
ते थंड झाल्यानंतर थोडं घट्ट होतं का?
थंड झाल्यानंतर घट्ट होईल अजून.
हम्म, हम्म.
आणि झालेला आहे आपला मेथी आंबा.
अरे वा,
अशा पद्धतीने आपला मेथी आंबा तयार झालेला आहे. वीस ते पंचवीस दिवस आरामात राहतो हा, पण फ्रीजमध्ये ठेवायचा, बाहेर ठेवायचा नाही. अशा पद्धतीने मेथी आंबा झालेला आहे.
किती छान दिसतोय ग, अगदी जॅम सारखं वाटतंय ना.
हो, माझी मुलगी लहान असताना माझी आई तिला कायम ब्रेड, भाकरी किंवा पोळीला लावून द्यायची.
अच्छा. ओके, मस्त मस्त झालेलं आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. सुगरण महिलांची खास रेसिपी ही सिरीज तुम्हाला कशी वाटली, म्हणजे ही माझी कन्सेप्ट तुम्हाला कशी वाटली ती पण तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.